उद्या जर राणेसाहेबांसाठी घ्यायला लागले, शंभर टक्के घेणार. आज आमची युती आहे. तुम्ही जो काय मोदी साहेबांशी, मी काय गद्दारी शब्द वापरणार नाही, मोदी साहेबांची जी फसवणूक केलेली आहे त्याचा बदला आम्ही घेऊन दाखवू.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी फसवणूक करणाऱ्यांचा बदला घेणार, नामदार दिपक केसरकर यांचा निर्धार. राणे यांना निवडून आणण्यासाठी मेहनत घेणार, नामदार दिपक केसरकर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी फसवणूक करणाऱ्यांचा बदला घेणार असल्याचा निर्धार शालेय शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांनी जाहीर केला. लोकसभा निवडणुकीचा संदर्भ देत शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांनी भूमिका स्पष्ट केली. खासदार विनायक राऊत यांचा पराभव करण्यासाठी केसरकर सज्ज झाले आहेत. यावेळी बोलताना त्यांनी सुरेश प्रभू यांच्या प्रचारासाठी आपण घेतलेली मेहनतीची आठवण करून दिली, तर केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांच्या विजयासाठी मेहनत घेणार असल्याचे स्पष्ट केले. खासदार विनायक राऊत यांचा पराभव करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी फसवणूक करणाऱ्यांचा बदला घेणार असल्याचे केसरकर यांनी स्पष्ट केले. ते सावंतवाडी येथील आपल्या कार्यालयात बोलत होते. पाहूया काय म्हणाले नामदार दिपक केसरकर.
नाही गेलो डायरेक्ट आमदार म्हणून, आधी नगराध्यक्ष झालो, आधी पक्षाचा अध्यक्ष झालो, त्यानंतर नगराध्यक्ष झालो, नगराध्यक्ष झाल्यानंतर आमदार झालो, आमदार झाल्यानंतर मंत्री झालो आणि मंत्री झाल्यानंतरच सर्वोत्कृष्ट मंत्री म्हणून सुद्धा रेकग्निशन मिळवलेली आहे. आज सुद्धा मी माझ्या मतदारसंघात आलो नाही तरी पण लोकांना कौतुक असतं की आपला आमदार इथं पक्षाची बाजू मांडतो, आपल्यासाठी निधी पाठवतो, त्याच्यामध्ये ते खुश असतात. ते म्हणतात एकदा तरी आमच्याकडे येऊन चला, याच्या पलीकडे माझ्याकडे काही मागणी नसते. ज्या दिवशी मी फिरेन ना, असा फिरेन की तुम्ही बघितलेलं आहे की सुरेश प्रभू हे माझे अत्यंत जवळचे मित्र होते, परंतु पक्ष म्हणजे पक्ष असतो. मी त्यांच्या विरोधामध्ये ज्याला राणेसाहेबांचे चिरंजीव उभे राहिले त्याला मी पंधरा दिवस घरी नाही आलो, गाडीमध्ये मुक्काम केला, कार्यकर्त्यांच्या घरी मुक्काम केला आणि त्यांचा प्रचार केला. कारण एक सहानुभूती प्रभूसाहेबांच्याबद्दल सुद्धा होते, ते सुद्धा या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यांच्याबद्दल सहानुभूती होती, म्हणून मला एवढी मेहनत घ्यायला लागली. आणि ती मेहनत उद्या जर राणेसाहेबांसाठी घ्यायला लागली, शंभर टक्के घेणार. आज आमची युती आहे, भाजप शिवसेनेची युती आहे आणि दादांची सुद्धा आमच्यावर युती आहे राष्ट्रवादीची. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जो काय मोदी साहेबांशी, मी काय गद्दारी शब्द वापरणार नाही, मोदी साहेबांची जी फसवणूक केलेली आहे त्याचा बदला आम्ही घेऊन दाखवू.
Number one Nirdhar news, Sawantwadi.